मंडळी, आज आपण बनवणार आहोत Cheese Masala शंकरपाळी, जी सर्वांनाच आवडते. चला तर मग ती कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी आपण इथे 2.5 वाटी मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर हा 300 ग्राम मैदा आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि जसं तुम्हाला तिखट आवडत असेल त्या प्रमाणात चिली फ्लेक्सही घालून घ्यायचं आहे. ऑरिगॅनो आणि थोडासा ओवाही घालून घ्यायचा आहे. यामध्ये एक चीज क्यूब किसून घालायचे आहे, म्हणजे शंकरपाळी छान अशी चीजी लागेल. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये एक पळी कडकडीत तेलाचे मोहन घालून घ्यायचं. त्यामुळे आपली ही शंकरपाळी छान अशी कुरकुरीत होईल आणि हलकी होईल. आता हे चांगलं सर्व मिक्स करून घेऊया आणि याचे आता पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त घट्ट किंवा पातळ नाही मळायचं, जसं चपातीला मळतो त्या प्रमाणामध्येच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे. तर हे आता आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया. अर्ध्या तासानंतर परत एकदा हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि आता हे चपातीप्रमाणे पातळ असं लाटून घ्यायचं आहे. हे लाटून झालेलं आहे. तर आपण हे आता शंकरपाळीप्रमाणे एकसारखं कट करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व शंकरपाळी कट करून घेतलेले आहे. एका बाजूला आपण बारीक गॅसवर तेल गरम केलेलं आहे.
तर आता या सर्व शंकरपाळ्या आपण तळून घेणार आहोत. या शंकरपाळ्या आपल्याला बारीक गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या छान अशा कुरकुरीत होतील. मोठ्या गॅसवर तळल्या तर त्या मऊ पडतील किंवा करपतीलही. आता एकसारखं याला हलवत हलवत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत आणि याला असा बिस्किटसारखा छान कलरही आलेला आहे. या कलरवरच याला काढून घ्यायचं, म्हणजे जास्त नंतर काळपट दिसत नाहीत. आता या आपण काढून घ्यायच्या आहेत आणि यावर गरम असतानाच एक मसाला घालायचा आहे. हा पेरी पेरी मसाला आहे, हा आता टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान याला लागेल आणि आपली ही तिखट शंकरपाळी अजून चटकदार होईल. अशा पद्धतीने 2.5 वाटी मैद्यामध्ये भरपूर अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत आणि कुरकुरीतही झालेल्या आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. Thank you.